गजरा द्या बरं डोक्यातला, एकच द्या. कितीला आहे?
20 रुपये.
आत्या तुम्हाला लावायची होय?
एकच आणि मला नको का?
बरं दोन द्या, दोन. आत्या एवढा छटाक भर 20 रुपयाला बघितलं का? एवढं महाग असतंय.
अगं ते बी अरे शिळा आहे काय हो?
ताजे फुलं आहेत आणि शिळा कसा असन?
लाव का?
दाखवा, हळू लावा ना, ते सगळं खराब होईल.
सोड.
मा आता तुम्हाला तर काही पटत नाही. मागा जरा कुठे लावा बरं.
लाव की आता मी कसं लावलं माझ्या हाताने?
लागलं का बघा, लागलं ना?
अगं बाया लागलो बाया, बरोबर आहे, चट चिट लगेच.
मग फुलं द्या आम्हाला देवाला, फुलं हार द्या, हा बेलाचे पानं द्या.
बेलाचे पत्ते घे.
अजून काय हो?
रेशमे मला लय भूक लागली.
दम खाना आताशी उपास सुरू झालाय, लगेच भूक लागली. देवाच्या दारात जायचंय अजून, लगेच भूक लागली होय.
मग
पटत का तुम्हाला? कशाला उपास धरिता बरं? गडे द्या ना फुलं ते द्या बरं, द्या मला लय उशीर झालाय पहिलाच. बाई सासू एक तर लई घायळ आहे, घरातून निघत नाही लवकर बाहेर.
देवाला जायचंय, जस काय शॉपिंगला जायचंय एवढं नटायचं बाबा, खरडून नटायचं.
अहो आज शिवरात्र आहे म्हटल्यावर एवढा मोठा दिवस आहे. हा शंकर भगवानाचा आज एवढा मोठा दिवस आहे, नुसता भूक लागली भूक लागली, एका दिवशी पोटाला आराम नाही.
रेशमे खरं सांग, दूध आटलेलं कोण पेलं? आ
आ काय मी द्या ना लवकर लवकर, उशीर झालाय.
इकडं बघ ना, इकडं बघ ना, दूध आटलेलं अर्ध गल्लास ते कोण पेलं?
आ मांजर
गुपरी मांजर
लई कळत बाई यांना कुठून काय माहित. बरं आता अजून काय घ्यायचंय?
झालं.
हे दिला का माळ दिली फुलांची? एकदा बरं.
हार म्हणत्यात.
हो माळ हार
फुलं टाक ना पांढरे झाला. घेऊ का एवढे?
किती झाले?
घेऊ का एवढे? धर.
असं नका ना उचलू, जाऊ द्या, देवाचं काम आहे आता. हा बघा, चला आत्या उशीर झालाय.
खडी साखर घेतली का?
घेतली घेतली, चला सगळं घेतलंय. आत्या पाणी कुठून भरून घ्यायचंय?
तिथं आहे ना हापशे.
हा हापशावरून चांगलं एकदम फ्रेश फ्रेश पाणी भरून घेतलं ना म्हणजे कसं एकदम भारी होऊन जाईल, मस्त वाटतंय. आपण मागच्या वर्षी बेलेश्वरला गेलो होतो, ह्या वर्षी शुक्लेश्वरला आलोय.
अगं पहिलं मी शिवरात्रीच्या दिवशी 10 मंदिरात जायची.
हा हा मग तुम्ही एवढं एक सोडून 10 मंदिरात?
हा
नाही पण श्रद्धा आहे तुमची जास्त महादेवावरती, मला माहित आहे.
मग जोर लावून हापस ना.
आला आला मस्त वाटतं एकदम छान.
रेशमे, एवढं वजाचं माझ्या हातात दिलं, माझं हे मनगट मोडायला लागलं.
आ? माझ्याकडे द्या की मग, असं का करताय?
आता हे बघ ना, हे एवढी कळशी देतात का? चल.
उलट चांगलं असतं, आज तांब्याचा मान असतो ना, छान वाटत.
हा, तू नको वज घेऊ. आता बघती का माग उतरती कशी म्हातारी कशी.
बर थांबा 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 थांबा, आता कसं करू?
अग बाया.
हळूच्या, हा हळूच्या साडी साडी गुतन हळू.
चल रेशमी, खाली लय जायचंय.
आत्या हळूच या. थांबा मी ना काय करते.
रेशमे,
हा हा आले आले, एक मिनिट.
दरे माझ्या हातातलं.
हा या, हात देऊ का?
नको, आले. तिकडं नको जाऊ, तिकडं नको जाऊ, ते वळडाव नाही.
नाही तिकडून तसं नव्हतं जात.
हा, दूध वा. असं पाण्यात हे करून असं ठेवायचं. हार घाल पिंडीला. डोकं लावायचं तिथं. शंभो हर हर महादेव. हो.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
आता माझ्याकडे द्या ना.
ओम नमः शिवाय. दगे.
हळूच.
आधी पाया पडायचं आणि मग घेते. माझ्या पाया पड आधी.
तुमच्या?
हो.
ह्याच्या पण पाया पडायचं.
विनाच्या पाया पडायचं आणि मग हे पाया पडायचं.
हा.
हम्म. हो.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
काय नाव करू?
कुठला आहे तू?
लागल.
नागल देवला आहे.
नागल देवळाच आहे. किती भारी. तुला कोणी घातलंय धोतीन ते? तू स्वतः घातलं?
अगं बाई, हे चिटकिवली काय डोक्याला?
नाही नाही, तिने स्वतः घातलंय म्हणतोय.
हा का? हरिया ओ आता मंदिरी, नाही कोणी दुसरे घरी.
लाजला तर.
ओय, लाजू नका इकडं.
चल, तुला काय येतं? एखादी गाणं तर येत असेल ना? एवढं भारी कपडे घातलेत म्हणलं तू. सांग काहीतरी बोल.
हरिपाठ येतं का पूर्ण?
हरिपाठ म्हणून दाखव.
अरे इकडं बघ.
हरिपाठ म्हणून दाखव एखादं. तुला जे येतं ते म्हणून दाखव. नाव काय तुझं?
शिवाय अमोल.
शिवा.
शिवाय अमोल झाली.
शिवाय अमोल धाडगे.
धाडगे धाडगे.
त्याचं नाव पण किती भारी आहे, बघितलं का?
थांब, टोपी नीट घालू दे.
ओम नमः शिवाय सारखं शिवाय.
होय शिवाय.
काहीतरी सांग की एखादं हरिपाठ म्हण, काहीतरी गाणं म्हणून दाखव. येतं का नाही तुला?
हरिपाठ येतो का?
हा, मी नवीन आलेलो आहे ना.
हा?
टाळ वाजवता येते का?
संस्थेत नवीन आलाय तो.
मग इथं आहे ना आता हरिपाठाला सगळे छोटेच आहेत ना.
किती हुशार आहे. लहानपणी जेवढ्या चांगल्या गोष्टी शिकतोय म्हटल्यावरती चांगली गोष्ट आहे.
मग
तू आता किती वर्षाचा आहेस? दीदीला विचारून सांगता का 8 वर्षाचा आहे? <laughs> बरं चल जा मग. हं, चांगलं आहे ना, लहानपणी या सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत.
मग रेशमे, आम्ही येत होतो ना इथं पहिल्याने आलो का आम्ही शिवरात्रीच्या दिवशी, तर मी झाडायचे तेव्हा सगळे उठून झाडायला लागायचे माझ्या संग झाड.
हा. एकाला बघून म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो, एकाला बघून दुसरे पण करतात.
हो हो. मग मी झाडायचे, त्या कचरा भरायच्या, त्यांना उत्सव यायचा. अगं उठून जाऊ वाटत नाही इथून.
भारी वाटत, जाऊच वाटत नाही.
मग साक्षात आहे तर. जय जय राम.
चला आत्या. जय जय राम कृष्ण हरी.
रेशमे, रताळे घे बाय चांगले.
काय? काय?
रताळे आणि ते ह्याची आमटी मला आवडती शेंगदाण्याची.
उपास धरलाय का काय? नुसती भूक लागते तुम्हाला.
घेते का नाही रताळे?
नाही नाही, घरी जायचंय. चल.
थांब थांब, मला उतरू दे.
काय करू राहिल्या?
चालले मी घरी, चालले घरी.
कमून उतरल्या? बाई, ए इकडे इकडे आत्या, इकडे घेऊ रताळे. लय अवघड आहे यांचं. घरी यांना घरी घेऊन जाते आणि चांगला सपाटा दाखवत.
पोटालाच खायला मागते, कशाला उपास धरलाय तर.
हा हा, माणूस पोटालाच खात, हॉटेल नाही खात. चला
अगं दना दना गलासाची गलासा दूध मारितीस.
चला, आता घेऊ पाटकेशीन जायचंय. उशीर झालाय मरणा मातीचा. घरी जाऊन यांचा तर स्वयंपाक करावा लागेल. यांनी तर नाही धरला उपास.
रेशमे, बाजार लय चांगला भरलाय, भाजीपाला घेऊ.
हा, मग काय, मी जाऊ का घरी? गप रताळे घ्यायचे आणि घरी निघायचं. भाजीपाला भरला, हिरवा भाजीपाला बघितला, माझ्या वाणीच करायला लागले तुम्ही तर येड्यावानी. हिरवा भाजीपाला बघून
पेरू बघ, पेरू पण लय गोड असते बघ.
उपास आहे का काय आहे? पेरू बघ, सगळंच बघ, सगळंच खाऊन घ्या. आपण एक काम करू, दोन चार घरी भाकरी टाकते ते तरी खाऊन घ्या.
आणि ते रताळे बारीक घेऊ नको बरं का, सस्ते बिस्ते तुला सांगितलं नाही म्हणशील. एक रताळ ताटात टाकलं की गपकीने पोट भरलं पाहिजे.
तुम्ही हाय सोबत.
ते एवढं एवढं नको घेऊ, छटाक छटाक.
एवढं घ्यायची काय बा? इथं आईले मोठे रताळे. हे बघितलं का? यो रताळा आहे, यो रताळ्याचा भाऊ आहे मोठा. यो घ्यायचं का
फुसके तर नाहीत रे आत हे.
नाही नाही, एकदम छान आहे.
आता?
कसे आहेत
40 रुपये किलो.
बाई? 40 असते तो रताळे. रेशमी उठ टपकिनी, चल दुसरीकडे,
अहो ते भांडते ना, असं काय करू राहिल्या? असं बाजार करतात का? दुसऱ्या वेळेस आपल्याला बघून आणते.
दुसरीकडे बघ. रेशमे,
काय करू राहिल्या?
अगं उपासाला आज खावं लागतंय शिवरात्रीला.
काय नाही खावं लागत ते तरी सांगा मला.
अगं हे खावं लागतं, चांगलं असतं हे मग.
फोडू नका ना, फोडू नका ना. कितीला विचारा
हे द्या ना 15चे 2 बाबा, द्या ना हे 15 2.
आत्या. हे गोड येत
हा घे,
असं बघून घ्यायचं असतं, मला कळतं ते नका येऊ. हे बघा, हे थोडं काळ आणि असं झालंय ना कलर.
तुला लय कळत, आमच्या शेतात होत माझ्या इथे तिथं.
आमच्या शेतात म्हणजे लहानपणी मी कवटावर लय खाल्लेले तर माहिती आहे.
असं वाजून बघायचं.
हे बघा ना, भारी येते, भारी येत.
हा घे धर,
साखर टाकून तर गुळ टाकून खायचं आहे ना.
टाक पिशवीत. हे 2 घेतले बाबा, हे राहू दे ना, हे 2 नको बाई, मला राहू दे हे 2.
नको हे दोन, हे दोन, अहो हे दोन माझ्या आवडीचे राहू द्या. अहो नको म्हणलं ना.
एक तुझं घे आणि एक त्यांचं घे, जाऊन दे विषय क्लोज.
हा दाखवा तुमचं हे.
हम्म
हा आत्या, हा हे द्या,
दरे. चांगले.
द्या पैसे द्या. तुम्हाला खायची म्हणल्यावर पैसे द्या. मी नाही खाणार बाई कौट घरी, मी नाही खाणार, मला नाही आवडत.
तुला का ते गुळात का आलेल्यावर खायची नाही का?
हा ते असं भिजू घालायचं आणि थोडा वेळ ठेवायचं.
मग ते घ्या अजून एक,
बस आले दोन.
द्यायचे नाही मग मी तुला. हे मोठं बघून घे ना, कळत तर नाही तेवढं.
घेते ना, त्यांचं होतं ना.
किती घेतले?
तीन तीन बरोबर झाले. राहू द्या, राहू द्या, काय नाही, राहू द्या.
बर बर राहू दे.
चला, ते चिंगुसवानी करीत आहे.
10-10 रुपयाला.
1500 दोन घेत.
सारखा ना असं धक्के करून हानीत आहे.
बस पलीकड तिकड. अगं बाई
आज उपवास आहे, त्यांनी तर तुम्हाला मी सांगितलं असतं काय आहेत का आता?
खिडकी आहेत का काय ताराबाई?
नाही बाई, किडके नाही, चांगले आहेत ना, अशी काय करते?
तुमच्या मैत्रिणी तरी किती घेत?
हा हा
आणि कशा आहेत या? बघ बाई आता खिडक्या नाहीत बाई.
40 रुपये.
40 रुपये.
ए बाई लय खिडकी आहेत.
अशी कशी तुझी सासू?
कशी?
लय चिंगूस बरोबर मानल्या.
लय चिंगूस आहे, खरंच चिंगूस आहे.
हा
गप बस ना, तिला थोडंच पाहिजे.
हा ग बस ना. हा थोडेच पाहिजे, बरोबर आहे ना तिथं, ती बोलते ती बरोबर आहे.
बरं झालं सांगितलं, बरं झालं सांगितलं.
नाकापासून बोटा परत माझा बोबाटा.
हा आई तशीच आहे ती. हा बरोबर आहे.
होय अजून नाही का दुसरे रताळे?
नाही ना, एवढीच आहे.
अगं खिडकीच आहेत सगळे रेशमी.
आपण लय शेवटला आलो वाटतंय.
लवकर यायचं ना जरा सकाळी सकाळी.
हा ना, उशीर केला मंदिरात, उशीर झाला. आता लय टाइम लागतोय.
आणि होय ग ताराबाई, फुसक्यात निघायचे आता रताळे.
हा फुसक्याचे पांढरे खाऊन बघायचे काय
दाखव सुरू इकडं, बघते ना खाऊन.
आता गोड आहे धुतले नाही बाई मी, असं आणून राहिले.
काय खाय.
काय होतं त्याला, शेतातून आले डायरेक्ट.
तुला कळत का? हा शेतातून आले ते असे करून खावं लागते हो. असे ताराबाई
द्या मला.
हा
असे पिवळे पिवळे पाहिजे, ते पांढरे शिपित आहेत.
ए पांढरे ते गावरान आहेत,
आणि पिवळे
पिवळे ते आबरट आहेत.
यांना काय कळत आहे गावरानची चव?
तुला काय माहित?
काहीच कळत नाही, अजिबात कळत नाही.
मी खेड्याची नाही, ही लंडनची, मी खेड्याची, हिला काही कळत नाही.
हा हा
मी बाजार कशी करते सांगितलं
लय भारी, लय बाजार भारी.
मला माहित नाही होय.
मग
दिसले पैसे कमी करीत आहे की नाही?
हा
काय म्हणली?
काय नाही
दर हे खा, वाचा वाचा धर
बर नसते चांगले तर घ्या मग.
धर चुरी.
झालं काम झालं ना, तू झोपून दिला आहे ना, धरतोय सुरी.
मग चल माझ्या संग.
त्या कामापुरता मामाच्या बरोबर मानला तुम्ही.
काकडी घे ना, उपासाला काकडी चलत आज.
काकडी घ्यायची रताळे घ्यायचे ते सांगा.
बटाटे 30 रुपये, 50चे दोन्ही.
रेशमी खिडकी हे.
25.
अगं ती रेशमी दिसली का ग माझी सून?
नाही ना, मला काय माहित तुमच्या कोणत्या सुनबाई आहेत.
अगं ती नाही का रेशमी, रेशमी मी म्हणते ते कुठं तरपडली काय माहित.
नाही ना.
आत्या काय करू राहिले इकडं?
अगं कवची धोंडी ते येड्यासारखी वरडते, हे बघायचे ना रताळे.
पालक भाजी घेतली ना ज्यूस साठी सकाळी. काय झालं, भांडत काय? भांडले काय?
नाही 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 नाही.
नाही ना, लय भांडतात बर का.
बघ हे चांगली आहे ती रेशमी.
घ्या घ्या.
घ्या. कसे आहे तो?
40 रुपये किलो.
40.
30 रुपयाने द्या ना.
हो नाही ना,
आ
नाही ना, 30 रुपये.
उपास तापासाचं काय कमी पैसे करता का बसा. चांगलं चांगलं काढा.
5 किलो द्या मग.
हा दे.
5
कमी कशाला करायचे, 5 किलो घेऊ दे ना.
5 किलो घेऊ, 5 किलो.
हा द्या 5 किलो.
उपासाच्या नावाखाली निसत्या रताळे हाणणार काय आता रातभर? होय
रेशमी तुझा टोक लागन मला, धर बघा किती होते.
लय मोठे झाले आता. हे का मग आता एवढे मोठे
अगं ते चांगलं आहे उलट, हे चांगलं आहे, राहू दे धर.
जरा 1 किलोच द्या बस झालं. एवढं असतंय कुठं
अगं राहिलेले घाऱ्या करून खाईन मी, घाऱ्या छान होत्या त्याच्या, गुळाचं पाणी करून मळायचं पिठात आहे ना ग.
खायचं, पण तुम्हाला सगळं माहिती आहे.
खायचं कोणाला सांगावं नाही लागत, खायचं आणि बोलायचं.
हा.
केवढ्याचे केले?
पा.
बरं केलं बाई, वाढाव केलं, बरं केलं, बरं.
द्या पैसे, पैसे द्या, पैसे द्या, द्या हो, कॅरी बॅग मध्ये द्या का?
पैसे द्या पैसे.
घेऊ दे, एवढं एवढंच जास्त आहे.
एवढं जास्त.
पैसे द्या, पैसे द्या.
घरी जाऊन बरोबर आहे ना खाऊ घालते.
बटाटे घेते का? अगं चिप्स करून देशील ना?
घरी आई आहे.
घे.
द्या पैसे.
काढ की पाकिट.
मी नाही आणलं पाकिट. बाहेर झाल्यावर मी नाही आणत.
माझ्याकडं
आता हे असल्यावरती ह्यांच्याकडे पैसे असतात, तुम्ही असल्यावर तुमच्याकडे असतात, म्हणजे मग टेन्शन गेलं. समजलं का तुम्हाला?
शुक्रवारी देऊ पैसे.
शुक्रवारी आम्ही मालावाल्याला काय द्यायचं?
हा,
हा, मालावाल्याला काय द्यायचं, बरोबर आहे ना त्यांचं. मग ओ द्या.
आम्ही मालावाल्याला काय द्यायचं? शुक्रवारी देऊ पैसे.
अगं पैसे नाहीत ना माझ्याकडे रेशमी. हे बघ,
हा.
आहे का मोकळं पाकिट आहे का? 10 रुपये आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे. माप
500 घालून ठेवल्यात, 20 खाली. होय दाखवा.
अगं सुट्टे नाहीत व्हायचे.
सुट्टे का खोट बोल.
मोठी पडले एक बटाटा.
60 रुपये आहेत. किती? 60 अख्खे.
मग हे ठेवू ना, ते 10 देते ना 20.
तुमच्या पोराला म्हणलं ना एखादी साडी घेऊन द्या, आता कधी पैसे काढणार नाही.
अगं 20 रुपये बाया बघत येत ना.
कशाला 20 रुपये? थांबा ना, सोडा ना, इथं काय हानी काय मला.
10 रुपये देते मी, ते 20 रुपये आण. तिला पैसे दिसले की धर.
साडी खराब झाली बा.
हा,
धरा, त्या तुम्हाला देत 10 नंतर. 20 आहेत पाकिटात, पण काढा नाही.
तुझी सासूले कडक आहे बाई.
हा बरोबर म्हणल्या, मनातला वळखीला लई कडक आहे म्हातारी.
हा.
मिरची कशी आहे ग?
मिरची 20 रुपये पावशेर आहे.
तिखट आहे का?
खाऊन बघायची का? खाऊन बघा.
तर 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 वाढून लावलंय. दाखव एक
हा हा.
द्या खायला.
हा, खायची अख्खी हा? मग भाव करायचा नाही तर नाही करायचा.
दुसरी दाखव ना.
हा, आता दुसरी दाखवायची का? हा बरं.
निबार बघून जरा दाखव.
हा निबार आहे, तुमच्यासारखीच आहे निबार. खा.
आत्या तुम्हाला निबार म्हणल्या. आत्या मिरच्या मिरच्या कमून खाताय उपासाचा तापासाचा ढेगाळी लागत ना.
सोड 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 सोड
त्या सोडा मिरची, रागात खाऊ राहिल्या काय?
सोड सोड.
आता सोडा.
ती काय म्हणली मला? सोड सोड.
अहो, मिरची खाताय म्हणून.
ती काय म्हणली मला? सोड
ओ आहो जाऊ दे ना, मग आत्याला कमून काय म्हणल्या?
हा, नाही.
त्याला रागात मिरची खाऊ राहिल्यात.
अहो आता मिरची खायची पद्धत आहे काय? मिरची खातात ते.
सोड सोड. सगळ्याच खाते मी, तिकडे बघून खाते मी.
आत्या गबसा, आत्या गबसा बाहेर राग नका मानू, पैसे दिले त्यांना.
होय.
चला घरी चला. सगळी साडी खराब झाली. पैसे संपले, द्राक्ष कुठून आणले?
अगं उचललं चालता चालता लय तोंड भाजलं ना.
काय गरज होती पण एवढा तावा तावात मिरची खायची वाय?
मी सासू अशी तशी नाही दाखवलं तिला. लय म्हणती चर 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 चर, आणि तू तिला फुसफुस करीत होते.
काय दाखवून काय होत नाही लोकांना, समजलं ना तुम्हाला? चला आता बसा.
आणि तू फुसफुस करीत नव्हती का तिला? हा, एखादी म्हणती माझ सासू चांगली आहे अशी, हा लय अगोदर आहे अशी, घरी गेल्यावर बघते तुला.
पोट भाजून घेतलं. मी कधी म्हणलं बरं? पाप लागेल बाया, मी नाही म्हणलं असं.
बसू का?
हा बसा,
चल,
हळू बसा, गाडी फुटायची एका दिवशी.
चारू का तुला?
नको.
ऐक, लयच उशीर लागतो बाई यायला, अंधार पडला. दरवाजा लोटायचा, मच्छर येते तर ना टपाटप आतमधी.
रेशमे ते पायऱ्या खाली उतरू उतरू गुडघा दुखायला लागला.
हा
ते कापते का?
चला साडी बदलून घ्या.
हो
साडी बदला ना.
नको राहू दे बाई, आता कटाळा आलाय मला. हे कापिते का?
खायचा नाही येत. दम खा.
वास येत.
बदलू का नाही कपडे तर लगेच खायची.
ठेवायचे
धरा, आले मी.
धरकी न्यायचा तिकडं.
हा.
रेशमी काय लवकर, मला तर वाटतंय उपास सोडावा, मला ते हे जमत नाही.
काय म्हणलं, उपास सोडावा?
हा ना रेशमी,
धरलाच कशाला होता?
लय भूक लागली, ती काय ऐकायची नाही.
आत्या
हा
धरा, भूक लाग.
फराळीचं करा म्हणते, भूक लागली काय भाकर खायची का?
हे काय एक डझन केळे एवढे घेऊन बसले. मला वाटलं बाया आता एवढा निरंकार उपास धरलाय.
अगं मला वाटलं तू इकडं बसशील म्हणून इकडं ठेवले.
बरं जाऊ द्या. काय असतं माहितीये का, तुम्हाला सहन नाही होत ना तर तुम्ही जेवण करून घ्या. हा कसं कसं असतं माहितीये का, मनात भाव असला ना तर देव पावत असतो. आणि काहींच कसं असतं, मनात नाही भाव आणि देवा मला पाव. पण तुम्ही मनापासून श्रद्धा आहे ना तुमची, तर मग मी काय म्हणते, जेवण करून घ्या ना.
हा रेशमी राहू दे की, काय नूलस काजू.
बर. कौट एक नंबर.
आणि हे असं आणि ते तोय
गुळ टाकायचं जाऊ द्या आता, मला असं सहन नाही झालं. म्हणलं आधी कधी कधी काय ना असं झालं.
ह्या वाट्या तशाच ठेवायच्या आणि पातेल्यात काढायचं, त्याला बारीक करायचं आणि गूळ बारीक करून टाकायचं आणि चमच्याने हलवून मग सगळ्याला ह्या वाटीत द्यायचं. मग असं चाकून चाकून त्याचा मजा घेतात.
असं म्हणताय?
होय
बनू का मग 2 मिनिटात?
रेशमे राहू दे आता खाते. रेशमे
बनवायला लागले होते. काय काय झालं?
थोडा साबुदाणा बनव.
हो साबुदाणा संपला, साबुदाणा नाहीये. पापड तळू का?
पापड नको बाई मला तेलकट. शाबू तांदूळ आण ना,
अंधार पडलाय, मला भीती वाटते, मी नाही जात.
मी येते. चल
चला मग
चल पटकन.
तुम्ही जाऊन आणा ना, मी घरातलं काम करीत आहे.
नको चल दोघे जाऊ.
कबळ मला कोण पाहिजे नुसतं सोबत.
आणि मला नाही ब्या वाटत का?
लोक म्हणायला लागले सासू सुनानी त्या सोबतच हिंडत्या, सोबतच हिंडत्या चिटकून, फेविकॉल का जोड आहे का म्हणतात.
आणि मग बरं नाही का मी जाऊ एका वनाला आणि तुझा एका रानाला. चल
एक केळी खाते ना, मला भूक लागली.
अगं रेशमे तोवर बिजन राहू दे, चल.
हे घेते हातात. चला पैसे आहे ना, 500ची नोट आहे.
हे घे ना एक डोक्यावर धर, चालता चालता खावा.
नको राहू द्या, ते अक्का माझं आहे बरं का. आता तुम्ही ना खाऊ. चला पटकीशीन.
हा
आत्या हात धरून चला ना अंधाराचा.
हा. मी नाही घाबरत.
भीती नाही वाटत?
नाही मला वाटत भीती.
मला भूताची भीती वाटते आत्या.
हा भूत आहेत आता.
या काळ्या रात्रीची भीती वाटते मला.
हा.
या काळ्या सासूची भीती वाटते.
काय म्हणली?
आ हळूहळू चला.
काय म्हणली? हम्म.
साबुदाणा खायची गरजच होती का?
अगं झोप नाही यायची मला रेशमी.
मग अशी येता येता नसता आणला का?
मग तुला कुठे तसं डब्यात हाय का नाही मी बघत असते का?
असं वाटत आहे कोणतरी माग माग चालत आहे. तुम्ही कुठे चालत आहे? माग चालत आहे.
कुठं?
माग असं वाटत होतं कुठेतरी चालू राहिलंय.
रेशमी तसं घाबरू नको मला, भेट नाही मी तशी.
एक मिनिट काय आता म्हणलं मी कोणाला घाबरत नाही आणि आता लगेच पळत होत्या उलट्या पायाने. आत्या आजचा दिवस एकदम मस्त गेला आहे की नाही हो?
हा बाया रेशमी, महादेवा असं सगळ्याला सुखी ठेव रे.
हसून खेळून जगलं तर सगळं होत.
सगळं होतंय.
थोडं भांडायचं पण सगळंच. म्हणजे कसं एखाद्या भाजीमध्ये ना कसं मिरची मसाला हळद नमक सगळंच असतंय, मग त्याला मजा येते.
हा मग
तसं असतंय है की नाही?
मजा येते. हा मग.
चला भूक लागली असेल तुम्हाला म्हणून तडा तडा चालू राहिलं.
हा ना रेशमी, हा ना.
<laughs>